नमस्कार मित्रांनो, कशात? मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा chota pudhari Ghanshyam Drode. आणि आज ganpati बाप्पाचा दुसरा दिवस आहे. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि त्याच मूर्त आमच्याकडे कोण आलंय बघा. हो नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
न- कशात?
बरे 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 आहे बरे आहे.
काय म्हणताय काय म्हणताय म्हणलंय?
काय नाही, आलतो तुमच्या भेटीला.
काय चाललंय?
काय नाही, बरे निवांत आहे. लग्न आहे सासऱ्याचे चाळीस तारखेला.
सासऱ्याचं चाळीस तारखेला लग्न आहे?
हा.
आणि मग
सासूबाईचं जावळ आहे आता तेरा तारखेला. इनबाईचं उठ बारा, मेवणीचं बारसं. म्हणलं चला तुमची भेट घेऊन जावा. तुम्ही हजार नसल्यामुळे आताच गाड्या लावल्यात हरभरा झाडाखाली. चौदा हेलिकॉप्टर आणले आहेत साहेबांनी दिल्लीवरून.
चौदा हेलिकॉप्टर आणल्यात दिल्लीवरून आ- आणि सासऱ्याचं लग्न आहे.
हा हा, सासूबाईचं जावळ आहे.
हा
इनबाईचं उठ भरा नाही, मेवणीचं बारसं, आमचा गोंधळ आहे आज.
बर, आणि तुमचं काय हो?
आमचं काय, आमचं बी तेच आता.
काय?
सासऱ्याचं लग्न आहे.
सासऱ्याचं?
हम्म.
तुमच्या दोघांचं सासरे एकच असेल काय?
हा.
मग काय, आता एकच वार आहे ना रविवार.
हा रविवार.
असं.
बर, तुमचं नाव काय?
मग माझं संतोष भगवान सावंत.
आणि तुम्ही कुठले?
आम्ही राहणार श्रीगोंदा.
श्रीगोंदा म्हणजे आपल्याच तालुक्यातले आहेत.
हा.
आणि तुम्ही?
आम्ही दोघ इटन.
दोघं इथं अहमदनगर, आपला अहिल्यानगर जिल्हा.
श्रीगोंदा, अहमदनगर जिल्हा आपलाच.
आयला नाही.
अहिल्यानगर जिल्हा.
बर, काय आता कितव्या पिढीपासून तुमचं चालू आहे म्हणजे अं, फिरणं करणं?
हे आपली आता तिसऱ्या पिढीपासून चालू आहे.
तिसऱ्या पिढीपासून.
हम्म.
काय आता आपण हल्ली लोकांचं दुर्लक्ष व्हायला लागलंय, काय वाटतं समाजात बहुरूपीची कला कुठं लोप पावत चालली का?
बहुरूपी कला म्हणजे आता सध्या म्हणजे कशी कमी कमी होत चालली आहे.
हा हा हा
पहिलं जे प्राधान्य होतं, पहिले लोक राम लक्ष्मण डॉक्टर वकील पोलीस असे बजरंग बलीचे सोंग करायचे, लोक मनोरंजन करायचे, लोक ऐकायचे.
हा हा
पण आता सध्या कसं चाललंय, लाईव्ह चाललंय, मोबाईल चाललंय, फेसबुक चाललंय, त्यानंतर ती बहुरूपी कला ही फार कमी होत चालली.
हो हो बरोबर बरोबर. आणि लोकांना इंटरेस्ट राहिला नाही.
लोकांना इंटरेस्ट राहिला नाही. पहिलं जे प्राधान्य होतं, पहिलं जे बहिर्जी नायकापासून जे आलेलं बहुरूपी कला आहे, प्रत्येक गावगाव जाऊन लोकांचे मनोरंजन करायचे की चला काकू काकू लग्नाला चला, सासऱ्याचं लग्न आहे, सासूबाईचं जावळ आहे.
हा हो
लोकांना आखण्यासाठी फार एक आनंद वाटत वाटत होता. पण आता सध्या ज्या कलियुगामध्ये कसं चाललंय ती सध्या फार कमी चाललंय.
बरोबर बरोबर. मोबाईलने फार बहुरूपी आणि आजच्या पिढींना बहुरूपी आता आम्हाला समजतोय, पण इथून पुढे येणाऱ्या लोकांना बहुरूपी समजला पाहिजे ना.
समजला पाहिजे,
हा, आणि लोक हल्ली दुर्लक्ष करतायत बहुरूपीकड.
दुर्लक्ष करतात.
तर माझी एक विनंती, आज ganpati बाप्पा म्हणजे काल विराजमान झालेले आहेत, बसलेले आहेत, ganpati बाप्पाच्या आशीर्वादाने बहुरूपीची कला संख्या आणखीन वाढत जाऊ बाबा.
अच्छा अच्छा.
हा, तुम्हाला नेहमी तुम्ही काय आणले दाखवा.
त्यातून आम्ही जनजागृत सोशल वर्क आणि अनाथ मुलांना आम्ही मदत करत असतो.
हा, म्हणजे काय आहे, राजर्षी छत्रपती शाहू महाराज निवास वसतिगृह हे बा.
हम्म.
तर काय करायचंय तुम्हाला सांगा.
अनाथ मुलांना थोडीशी काय कोणी आपली देणगी स्वरूपामध्ये मदत देतात, कोणी अन्नदान, कोणी वस्त्र, कोणी मुलांना कपडे वगैरे शौचालय वस्तू लागणाऱ्या काही होईल असे सहकार्य आपल्या हाताने मुलांना सोडत चालू आहे.
हा, नक्कीच नक्कीच तुम्हाला सगळं पुरेपूर सहकार्य केलं जाईल, कारण तुम्ही समाजासाठीच करताय. तुमची कला खूपच भारी आहे.
एक
मी आले आलेच तुम्ही एक वाक्य म्हणलात, मला खूप हसायला आलं. म्हणजे निखळ हसू त्याला म्हणतात.
बरं आहे,
कुठलाही अश्लील विनोद नाही, कुठलाही अश्लील भाषा नाही, निखळ हसू आणणं. आणि ही कला सोपी नाही, ती फक्त तुमच्यातच कला आहे.
खरंय खरंय
हा, पण आता लोकांनी बी समजून घेतलं पाहिजे, आपणच आपली पिढी जपली पाहिजे. बरोबर ना?
बरोबर आहे, चांगलं.
हा,
हम्म.
खरंय.
काय फिरताना काही त्रास होतो का तुम्हाला वाड्या वस्तीवर?
आता प्रत्येक ठिकाणी लोकांना तोंडाला तोंड द्यावं लागतात.
हा, मग लोक बोलतात, प्रत्येकाला बोलावं लागतं.
लोक म्हणतात चला बहुरूपी कुठले कसे बहुरूपी कुठले बहुरूपी.
हा हा हा
आता ज्या लोकांना म्हणजे आता एवढं समजत नाही, आता नवीन जी कलिक पिढी आहे हे ते आता ही लोकांना बहुरूपी समजत नाही.
हा हा
आणि आपले जे जुने प्रथम लोक आहेत, बाबा चला म्हणतात रायरत आले, बहुरूपी आले, या साहेब कसं काय चाललं तुमचं, बरं आहे का, कसं काय तुमचं कुठं कार्यक्रम, काय सर कार्यक्रम ठेवलाय, तर त्यांना आम्ही सांगणार बाबा सासऱ्याचं लग्न आहे, पन्नास पोती मिठाचे लाडू केल्या, दगडाच्या बर्फ्या केल्या, शेणाचे श्रीखंड केले, सगळं वराड येऊन बसलेलं आहे, आयतवारच्या हळदी आहेत, रविवारचं लग्न आहे आणि बुधवारी सारं वराड जेवायला आपल्या ताबडतोब न्यायचं आहे.
हा हा हा,
चला बस सगळे आता लोकांनी उरकून बसले टायर खाली, असं लोकांना आम्ही सांगणार.
बरोबर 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 बरोबर
हरभऱ्याच्या झाडाखाली गाड्या लागल्यात म्हणजे लोक.
बरोबर. म्हणजे एक मजा होती, एक वेगळी गोष्ट आहे. आणि या अनुभवायला सुद्धा नशीब लागतं. पहिली तुमच्यासारखी माणसं दिसले ना, आम्ही घराच्या बाहेर येत नव्हतो, कारण मिनी पोलीसच म्हणायचे लोक, म्हणजे छोटं पोलीस.
घाबर घाबरायचे.
हा, छोटं पोलीस.
छोटे लोक.
पण आज याच बहुरूपीवर कुठेतरी अन्याय पाहायला मिळतो का? अन्याय म्हणजे काय होतं, समाजाला कुठेतरी या मोबाईलच्या आरी जाऊन जुनी पिढी वासुदेव असेल, वासुदेव आज दिसत नाही, नंदीवाली दिसत नाहीत. का? तर आपण यांना साथ देत नाहीत म्हणून.
बरोबर.
आपणच आपली पिढी जतन केली पाहिजे, आपणच आपले सांस्कृतिक परंपरा जपल्या तरी पुढे चालणार आहे ना. आज यांच्यासारखे असेल. कुठून आलाय तुम्ही?
आता आम्ही दोघं ठरवून आलो.
देवदायचनवरून. म्हणजे सकाळी निघाल्यात. आणि आमच्या श्रीगोंदा तालुक्यात भले आज पाऊस कमी असेल, म्हणजे बारीक असा, पण आहे ना रातभर पाऊस आहे ना, टिप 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 चालू आहे. आणि त्या पावसात ते आलेत. मला सांगायचं काय, यांचाही संघर्ष आपण आपल्या पिढ्या सुद्धा जपल्या पाहिजे. नाही आपल्या पिढीला बहुरूपी हा फोटो दाखवा लागेल.
खरे.
हो का, असा बहुरूपी आमच्याकडे यायचा वासुदेव. सकाळची सकाळ कसली भारी व्हायची, आजची सकाळ बघा बरं कशी होती.
हा हा बरोबर, खरे मान्य.
हा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं डोक्याला बोर बोर बोर. पहिली गाणी ऐकत वासुदेवाची मस्त नंदीवाला, ही जपलं पाहिजे.
प्रत्येक लोक
तुम्ही पण खूप भारी हास्य विनोद निर्माण करता बघा. पण तुम्हाला सांगतो, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला काय अडचण येणार नाही, तुम्हाला सगळी साथ देणार. तर मित्रांनो, ganpati बाप्पा बसल्यात, कुणाच्या आशीर्वादाने देव घरी येऊ शकतो.
चालतं, धन्यवाद.
खरे.
त्यामुळे देवाला जाण्यापेक्षा अशी माणसं जपा, देव तुम्हाला जपेल. एवढं सांगायचंय. ganpati बाप्पा मोरया,
मोरया
मोरया मोरया.
मंगलमूर्ती आहे आणि तुम्हाला खूप खूप यश देवो.
मोरया.
ganpati बाप्पांच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.